दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक पंढरपूरकरांकरता एक ताजी आणि महत्त्वाची घडामोड आणि बातमी अशी आहे की पंढरपूरजवळ कासेगाव येथे एम आय डी सी स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. औद्योगिक वसाहतीची स्थापना पंढरपूर तालुक्यातील मौजे कासेगाव या ठिकाणी होणार आहे आणि याबाबत उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने अधिसूचना जारी केलेली आहे. उद्योगमंत्री udaysamant यांच्याबरोबर आमदार samadhan avtade यांच्या अनेक बैठका यापूर्वी झाल्या होत्या. तसेच याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्याशीही याबाबत चर्चा झाल्या होत्या आणि मागील एक वर्षापासून ही प्रक्रिया सुरू होती. उच्चाधिकार समितीच्या बैठकीतही हा विषय घेण्यात आला होता आणि आता ह्या एम आय डी सीला मान्यता देण्यात आलेली आहे. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, त्यामुळे इथं अन्य कुठले उद्योग येत नाहीत, त्यामुळं केवळ तीर्थक्षेत्रावरच इथल्या तरुणांची भवितव्य होतं. तिथं जे काही प्रासादिक वस्तू विक्री आणि अन्य कामांमध्येच. मात्र इथं एम आय डी सी झाली तर इथल्या तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि इथं जो तरुण वर्ग पुणे मुंबईकडे जातोय तो इथेच राहील, पंढरपूरमध्ये राहील आणि आपलं काम करू शकेल. याकरता म्हणून आमदार samadhan avtade यांनी कासेगाव भागामध्ये एम आय डी सी स्थापन करण्यासाठी म्हणून प्रयत्न सुरू केले होते. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये हा भाग आहे आणि त्या ठिकाणी जागाही उपलब्ध होती. याबाबतची पाहणी एम आय डी सीच्या अधिकाऱ्यांनी मागील वर्षी येऊन केली होती. यानंतर सतत बैठका होत होत्या आणि आता विधानसभा निवडणुकीच्या अगोदर याची घोषणा झालेली आहे. पंढरपूरला एम आय डी सी व्हावी ही मागणी जवळपास वीस बावीस वर्षापासूनची आहे. काँग्रेसच्या काळामध्ये तत्कालीन उद्योगमंत्री असणारे स्वर्गीय पतंगराव कदम यांच्याकडे सुद्धा एम आय डी सीची मागणी करण्यात आली होती आणि त्यांनी स्वतः त्याकरता प्रयत्न केले होते. मात्र नंतरच्या काळात हा विषय बाजूला पडत गेला. मात्र आमदार samadhan avtade यांनी मागील दोन वर्षांपासून सतत या एम आय डी सीसाठी म्हणून प्रयत्न केले होते. एम आय डी सीचे अधिकारी जेव्हा पंढरपूरला मागील वर्षी आले होते तेव्हा त्यांच्या समवेत माजी आमदार prashant_paricharak असतील, मनसेचे नेते दिलीप धोत्रे हे सगळेजणच त्यांनी त्याकरता म्हणून त्यांच्याशी चर्चा केली होती आणि नंतरच्या काळामध्ये आवताडे यांनी या एम आय डी सीकरता प्रयत्न केले. सतत त्यांना विचारणा होत होती की बाबा पंढरपूरची एम आय डी सी कधी होणार आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की लवकरच निर्णय होईल. मात्र आता उद्योग विभागाने मान्यता दिलेली आहे, इथं जागा आहे आणि आता ह्याची एम आय डी सी स्थापन करण्याची प्रक्रिया आता सुरू होते. याबाबतची अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. यामुळं आमदार samadhan avtade यांच्या प्रयत्नाला आता यश आल्याचं दिसत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.